मुंबईत एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. अंधेरीत मुंबई पोलीस दलात कार्यरत महिला कॉन्स्टेबलला एका शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या दरम्यान पुढे काय घडलं पहा. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेल्या महिला कॉन्स्टेबल गौरी सुभाष पाटील, वयवर्ष 28, यांना कानाचा त्रास जाणवत होता. तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना शस्त्रक्रियेचा सल्ला दिला. त्यानुसार कॉन्स्टेबल गौरी सुभाष पाटील यांना अंधेरीच्या पश्चिम उपनगरातील लोखंडवाला येथील ॲक्सिस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कॉन्स्टेबल गौरी सुभाष पाटील शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात दाखल झाल्या. शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आल्यानंतर गौरी पाटील यांना भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं. मात्र यानंतर गौरी पाटील यांची प्रकृती खालावली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर पाटील यांच्या कुटुंबियांना शस्त्रक्रियेदरम्यान मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली. गौरी पाटील यांना कानाच्या शस्त्रक्रियेतून तिला भूल देण्यात आली, मात्र यावेळी गुंतागुंत निर्माण झाली आणि गुरुवारी रात्री त्यांचा मृत्यू झाला. रात्री 10 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास पोलिसांना रुग्णालयाकडून गौरी यांच्या मृत्यूची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गौरी पाटील यांच्या मृत्यूचे कारण शोधण्यासाठी त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. चुकीचं इंजेक्शन दिल्यामुळे महिला कॉन्स्टेबलचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा पोलिसांचा आणि कुटुंबियांचा आरोप आहे. या प्रकरणी आंबोली पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून तपास सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. गौरी पाटील या मुंबई पोलिसांच्या अंधेरीतील मरोळ शस्त्र विभागात तैनात होत्या.